तृतीयपंथी दुर्बल घटकांवर होणाऱ्या अत्याचाराची दखल घेऊन न्याय मिळवून द्यावा अशी मागणी तृतीयपंथीयांनी निवेदनाद्वारे parbhani जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. तृतीयपंथी टोलनाका, गतिरोधक, बाजार, वस्तीमध्ये भिक्षा मागून पोट भरत असतात. अशावेळी काही गुंड बहुरूपी किन्नर येऊन त्यांना त्रास देत आहेत. चाकू तलवारीचा धाक दाखवून लुटमार करत आहेत. दिनांक पंचवीस जून रोजी वसमत रोड राहटी पुलाजवळ तीन तृतीयपंथीयांना तोंडाला बांधून त्यांना चाकूचा धाक दाखवत मारहाण करण्यात आली. एक तृतीयपंथी गं-, त्यात गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांना मारहाण करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर अमिता बख्श, मुस्कान शेख, आयशा शेख, स्वरा शेख, पायल शेख, हिना शेख, तपू शेख, बुलबुल शेख, अर्चना शेख, पल्लवी शेख, माही शेख, फुल्लू शेख, शुभरी शेख, पूजा शेख, संतोष बख्श, दिव्या बख्श, रूपा बख्श, जानवी बख्श आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार, आम्ही सगळे बडे हवेली किन्नर बडे हवेलीचे किन्नर परिवार आहोत आणि parbhani जिल्ह्यामध्ये आम्ही म्हणजे आमचं वास्तव्य आहे. पहिल्यापासून एक दीडशे दोनशे वर्षापासून आम्ही इथे राहतो आणि जे काही आमच्या समाजाचे रीतिरिवाज आहे ते पाळून आम्ही आमचं पोट भरतो. तर अशा वेळेस आमचे काही लोक जिथे ब्रेकर असतील, जिथे टोलनाके असतील, तिथं अशा वेळेस मागतात. तर काही गुंड लोकांचा आणि काही बहिरूपी किन्नर समाजाचा आम्हाला त्रास, म्हणजे किन्नर नाही आहेत ते, पण बहिरूपी लोकांचा आम्हाला त्रास झालेला आहे. तर अशा वेळेस आमच्या चेल्या चपाट्यां चेल्या लोकांना, आमच्या परिवारातल्या लोकांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे काढून घेऊन असा प्रकार घडत आहे. तर त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिले की आम्हाला न्यायाची भूमिका मिळवून द्यावी.
नेमकी घटना काय घडली?
घटना म्हणजे घडली होती की आमचे जे किन्नर लोक असतात ना, माझे गुरुभाव ते तिथं राठीच्या पुलावर मागत होते. त्याच्यानंतर ते दोन गुंडे आले, त्याच्यासोबत चार जण दुसरे होते. त्यांचं थोडं तीन मोबाईल, त्यांना मारहाण केली, दांड्यानं मारलं, चाकूनं मारलं, मारलं सर त्यांना खड्ड्यात ओढत नेलं. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा.